नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण का मक्का पेरलेली मित्रांनो, मक्का पेरणी झालेली आहे आपली. आता आपल्याला याच्यातले दांडं काढायचे असे मस्त पाणी द्यायला, याला पाणी द्यायला सोपं गेलं पाहिजे असे आपण आता दांडं काढणार आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो अशा प्रकारचे आपले. चला मग, हे बघा, हे अशा प्रकारचे आपले दांडं काढणं चालू आहे. मग असे हाताने वाढायचे तर अशा प्रकारचे मित्रांनो बघा, इथं एक आहे, दोन, तीन, आणि याला काय म्हणतात तुमच्या इकडे अशा प्रकारच्या याला काय म्हणते सांगा मित्रांनो. हे बघा, याला काय म्हणतात ओळखा, असं का कमेंट करा मित्रांनो, सांगायला काय म्हणते तुमच्या इकडे. अशा प्रकारचे आपण दांड आपल्याला वाढायचे मित्रांनो. हे बघा अशा प्रकारचे, हे पहा, हे असे वाढायचे आहेत मित्रांनो.
त्याच्यावर पाय कोण दिला रे?
वय आता
काय मारायला आले की इकडे?
बघा अशा प्रकारचे. हे बघा, आपण अर्धा वाढलेला आहे, तिकडे बी वडणी काम चालू आहे आपलं, दांड वाढणं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या भागामध्ये.